आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट कॉम धनंजय वरती स्वतः दोन, -दोन बायकाला प्रेग्नेंट करून स्वतःची साली सोबत त्यांनी बलात्कार केला होता दोन हजार सहा मध्ये एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे जे आ, उमा किरण क्लास मध्ये मुलीसोबत विनयभंगच्या घानेडा कृत्य घडलेला आहे त्याच्यामध्ये एसआयटी चोक्शी व्हायला पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना कठोर ते कठोर शिक्षा मिळाली पाहिजे करता पुढे कोणी शिक्षक असा स्टुडंट सोबत असं करू नये आणि जे पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजे एक महिला अधिकारी तिकडे सिक्युरिटी साठी पाहिजे आणि आज जसे धनंजय मुंडेनी आज याच्यावरती राजकारण करत आहे हे सगळी गोष्टीवरती हे मी होऊ देणार नाही बीड जिल्ह्यामध्ये क्योंकि आज धनंजय मुंडे वरती स्वतः बलात्कारचा आरोप आहे दोन दोन बायकाला प्रेग्नेंट करून स्वतःची सालीसोबत त्यांनी बलात्कार केला होता दोन हजार सहा मध्ये माझी आईचे प्राण पण त्याच्यामध्ये गेलेले आहे मी पण विष प्राशन केला होता त्यावेळे मी त्यावेळेस अपोलोमध्ये हॉस्पिटलमध्ये भरती होती हे सगळं आमचा परिवार उद्ध्वस्त झालेला आहे आणि अजून आता पण मला इतके वर्षानंतर मला सोडलेला आहे रोडवरती आणि आज ह्यांचे धनंजय मुंडेचे कार्यकर्ते रोज माझ्या माझी आईच्या आणि माझी मुलीच्या विनयभंग करत आहे आज दररोज आम्हाला घाण घाण शिव्या देना व्हॉट्सअपवरती कॉल करून शिव्या देना हे सगळी गोष्टी ह्यांची चालू आहे आणि तुम्ही बघू शकता इतका घाण हे बलात्कार पेक्षा जास्त घाणेळा कृत आहे इतका घाण माझी मेलेली आईला त्यांचे दोन कोडीचे कार्यकर्ते माझी मुलीला आज माझी अल्पवयीन मुलीला इतका घाणेडा बोलताय माझी मेलेली आईला बोलताय इतके घाणेडे मेसेज माझे व्हॉट्सअपवरती करताय किती हिंमत आहे हे लोकांची आज संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला त्याच्यामध्ये त्यांच्या छोटा आका आतमध्ये गेला तरी पण हे लोकांना काहीही वाटलं नाही हे लोकांना काहीही एक सुधारणा आली नाही तरी पण माझी मुलीला धनंजय मुंडेची मुलगीला त्यांची बायकोला ह्यांचे कार्यकर्ते असं घाण बोलत आहे आणि ह्यांच्यावरती पण एसआयटी नेमली पाहिजे धनंजय मुंडे वरती एसआयटी नेमली पाहिजे कशाला त्यांची सालीने त्यांच्यावरती विनयभंगचा आरोप केला होता कनी कशाला त्यांनी माघार घेतली हे सगळी गोष्टीवरती एसआयटी नेमली पाहिजे कशाला मुंबई सोडून ती मुंबई इंदोर मध्ये गेली परत आणि आजपर्यंत कधीही परत आली नाही हे सगळी गोष्टीची एसआयटी चौकशी सीबीआय चौकशी झाली पाहिजे धनंजय मुंडे बलात्कार प्रकरण वरती आवाज उचलत आहे खूप लाजासप्रद गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी क्योंकि दोन दोन बायकाला एक साथ प्रेगनेंट करून स्वतःची सालीवर बलात्कार करणारा व्यक्ती जरी आज बलात्कार आणि आज लैंगिक शोषण वर वर्त अत्याचार वरती आवाज उचलताय तो हे महाराष्ट्रासाठी खूप लाजासप्रद गोष्ट आहे आणि स्वतः पहिले धनंजय मुंडेला मी एक निवेदन करते की स्वतःची साली सोबत दोन हजार सहापासून जसं की त्यांनी दिली होती आणि आज एस आय टी नेमली आहे तो मी आज देवेंद्र फडणवीस साहेब आणि धनंजय मुंडेशी पण मी हात जोडून विनंती करते की जे रेणू शर्माने केस केला होता त्याच्यावरती पण एस आय टी नेमा सी बी आय नेमा कशाला त्यांनी कंप्लेंट केली होती आणि कशाला परत घेतली इतका मोठा एक मंत्रीवरती आक्षेप करना कोई एक लहान गोष्ट नाही आहे तो आज मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी निवेदन करते की रेणू शर्मानी जे कंप्लेंट केली होती आणि त्यांना टॉर्चर करून जे माघार घेतली आहे तिने त्याच्यावरती पण एस आय टी नेमा आणि मी एक बोलते धनंजय मुंडे सारखे ज्यांची स्वतःची बायको आज रोडवरती फिरत आहे आणि धनंजय मुंडेचे असे दोन कोडीचे कार्यकर्ते बायकोसाठी माझी मेलेली आईसाठी माझी मुलगी साठी असे घाणेडे घाणेडे वक्तव्य करत आहे जे बलात्कार पेक्षा जास्त घाणेडे आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका